नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. प्रत्येक श्रद्धाळू व्यक्तीला यातून काही शिकण्यासारखे आहे. नागपूरच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती. त्याचे वडील मेहनती, प्रामाणिक आणि धार्मिक वृत्तीचे होते. त्यांनी वर्षानुवर्ष ते पैसे वापरून नागपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी एक लहान दुकान घेतले. ही भावना ठेवून उद्या मुलांना उपयोगी पड पडेल. काळ सरत गेला. त्याचा मुलगा अमोल. अमोलने शिक्षण पूर्ण केले, पण नोकरी मिळेना. त्याचे वडील म्हणाले, नोकरी शोधण्यास वेळ वाया घालू नकोस, आपल्याकडे दुकान आहे ना, तिथे व्यवसाय सुरू करू. पण समस्या अशी की ते दुकान एका डॉक्टरला भाड्याने दिलेले होते. करारानुसार तो हवे तेव्हा दुकान खाली करणार होता. पण जेव्हा दुकान मागितले तेव्हा तो म्हणाला, मला दोन लाख रुपये द्या, नाहीतर कोर्टात जा. अमोल निराश झाला. त्याच वेळी त्याला श्री स्वामी समर्थांची ओळख झाली. स्वामींचा जप, नामस्मरण आणि सेवेत तो मग्न झाला. दररोज सकाळी उठून तो अक्कलकोट स्वामींचे नाम घेत असे आणि मंदिरात दीप लावत असे. एक दिवस त्याच्या वडिलांना भेटायला एक वृद्ध व्यक्ती आले. पांढरे कपडे, शांत चेहरा आणि डोळ्यात तेज. ते म्हणाले, बाळा, चिंता करू नकोस, तुझं काम होईल. फक्त स्वामींचं नाम घे, ते थांबू नको. असे बोलून निघून गेले. दोन आठवड्यांनी असा चमत्कार झाला, तो डॉक्टर स्वतः दुकान खाली करून गेला. म्हणाला, मला इथे राहायचे नाही, माझं मन बदललं आहे. आणि त्याने डिपॉझिटही परत घेतले नाही. बघा बघ, स्वामींची किती प्रचिती आहे ना. काही दिवसांनी अमोलला त्या डॉक्टरांविरुद्ध कोणीतरी मंत्रालयात तक्रार केलेली होती की तो शासकीय नोकरी करत असून खाजगी दवाखाना चालवतो. त्याला चौकशीसाठी पत्र आले आणि त्याच रात्री त्याने दुका दुकान सोडले. मग प्रश्न निर्माण झाला की ती तक्रार कोणी केली? त्याने मंत्रालयात चौकशी केली आणि बाबूंनी सांगितले, एक म्हातारे गृहस्थ आले होते. पांढरे सदरे, धोतर, टक्कल, उंच तेजस्वी शरीर. त्यांनी मंत्र्यांना थेट तक्रार दिली आणि नंतर फाईलमधली ती तक्रार गायब झाली. बघा, स्वामींचा किती हा मोठा चमत्कार आहे. तर.
स्वामी ही नक्कीच आपल्याला आपलेसे करतील. आपण ज्या वास्तूमध्ये राहतो ना, ती वास्तू आपली नसून ह्या स्वामींचीच आहे असे स्वामींना सांगा. स्वामी, आमचं दुःख सर्व काही तुम्हीच निवारणारे आहात, एक व्यक्तीच आहात हे समजून स्वामींची मनापासून प्रार्थना करा. स्वामींची मनापासून पूजा करा. तुम्ही स्वामींच्या जवळ बसून पूजा जरी नाही जास्त वेळ करू शकलात तरी मनामध्ये नेहमी स्वामींचं नामस्मरण करत राहा. स्वामी नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतील आणि आपले कल्याण करतील. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे असेच अनुभवी व भक्तिमय व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.